विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपूर येथे आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विशेष भेट घेतली. सोलापूर शहरातील महत्त्वाच्या कामांची तपशीलवार माहिती दिली. सोलापुरातील दोन उड्डाणपूल, पाणी पुरवठ्याची योजना यासह इतर आवश्यक प्रकल्पासाठी निधी देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीनंतर आमदार सुभाष देशमुख व आमदार विजयकुमार देशमुख यांच्यात कमालीची एकी दिसत आहे. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून ते एकत्रित पाहायला मिळत आहेत. आमदार विजयकुमार देशमुख व आमदार सुभाष देशमुख या दोघांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांचीही भेट घेतली. सोलापूर जिल्ह्याशी निगडीत विविध प्रशासकीय पायाभूत प्रश्न व विकास कामांवरही या दोन्ही आमदारांनी पाठपुरावा केला. यावेळी त्यांच्यासोबत महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र काळे उपस्थित होते.